अंबड एमआयडीसी चिंचोळे पोलीस चौकीच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्याकडून चोरी केलेले दोन गॅस सिलेंडर व टीव्ही असा हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी पोलिसांनी जप्त केला दिलेल्या माहितीनुसार एमआयडीसी पोलीस चौकीच्या हातीत घरफोडीच्या घटना घडल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी पथकाला चोरट्याचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या चोरट्याचा शोध सुरू असताना पोलीस शिपाई अर्जुन कांदोळकर यांना एक्सलो पॉइंट परिसरात घडफोडी चोर असल्याची गोपनीय माहिती मिळाली यानुसार पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व पथकाने एक्सलो पॉइंट परिसरात सापळा रचून संशयित अक्षय शिंदे यास ताब्यात घेतले पोलिसांनी त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याचा साथीदार प्रदीप तुपे याच्यासोबत दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी हो माडा कॉलनी परिसरातील बुद्धविहाराजवळ एका घरात चोरी केल्याची कबुली दिली आहे पोलिसांनी संशय शिंदे याच्याकडून पीव्ही व दोन घरगुती वापरातील गॅस सिलेंडर असा एकूण एकवीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार पोलीस शिपाई सुरेश जाधव संदीप खैरनार दिनेश नेहे अनिल कुराडे किरण सोनोने श्रीहरी बिराजदार यांनी ही कारवाई पार पाडली आहे दिनांक तेरा फेब्रुवारी दोन रोजी फिर्यादी मनोज कैलास अहिरे हे गावी गेले असताना त्यांच्या गर, घरपोडी झालेली होती ते दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री घरी आले असताना त्यांना सदशी घरपोडी झालेल्याचे निष्पन्न झाले त्यांचे घरातून चोरट्यांनी एक टी व्ही दोन सिलेंडर एक पाच ग्रॅम पाच ग्रॅमची सोन्याची पोत आणि एक्केचाळीस हजार रुपये रोख असा मुद्देमाल चोरी करून नेलेला होता सदर बाबत एमआयडी सीतून चळे पोलीस या ठिकाणी त्यांनी माहिती देताच नमूद गुन्ह्या नमूद गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये एक आरोपी अटक करण्यात आलेली असून अजून एक आरोपी वाटते आहे त्यामध्ये एक टी व्ही आणि दोन सिलेंडर जप्त करण्यात आलेले आहे तसेच सिलेंडर आणि टी व्ही घेऊन जाण्यासाठी जी रिक्षा वापरण्यात आलेली होती ती रिक्षा देखील जप्त करण्यात आलेली आहे